आणि ब्रेकनंतर आपण बघणार आहोत कोल्हापूर आणि Sangli जिल्ह्यामध्ये महापूर आलेला असताना जवळच्याच बेळगाव जिल्ह्यातल्या चिकोडी तालुक्याला देखील महापुराचा मोठा फटका बसला. Sangli तून जाणारी कृष्णा नदी पुढे चिकोडी तालुक्यामधूनच अलमट्टी धरणाकडे जाते आणि याच चिकोडी तालुक्यातल्या ड्रोन कॅमेराच्या द्वारे घेतलेली दृश्य सध्या आपण पाहतो आहोत. एनडीआरएफ आणि इंडियन आर्मीकडून या भागात देखील मोठ्या प्रमाणात बचाव कार्य सुरू आहे. ड्रोन कॅमेराच्या माध्यमातून घेतलेल्या दृश्यांमधून आपण कृष्णा नदीच्या पाण्याचा फक्त अंदाज लावू शकतो आहोत. इतक्या मोठ्या प्रमाणावर हे पात्र पुढे विस्तारत गेलं आणि आपण विचार करू शकत नाही इतक्या मोठ्या प्रमाणात नुकसानीचा तडाखा या सगळ्या परिसराला बसलेला आहे. आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. संदीप राजगोळकर आता आपल्या सोबत आहेत. संदीप, नुसती दृश्य बघून देखील अंगावर काटा येतोय, त्यामुळे जेव्हा ग्राउंडवर उतरून इतक्या मोठ्या प्रमाणात बचाव कार्य करत असतील, अत्यंत महत्त्वाचं आणि अत्यंत जिकिरीचं असंच म्हणावं लागेल.
नक्कीच रेणुका, ही दृश्य पाहिल्यानंतर आपल्याला खरं तर केरळमधल्या महापुराची आठवण येईल. मात्र ही दृश्य सीमा भागातली आहेत, म्हणजे कोल्हापूरपासून अवघ्या पन्नास ते साठ किलोमीटर अंतरावर असणाऱ्या चिक्कोडी तालुक्यातील आहेत. आपल्याला माहिती आहे पंचगंगा नदी, कृष्णा, पंचगंगा, कृष्णा आणि कोयना या तिन्ही नद्यांचा संगम होतो आणि हे सगळं पाणी जे आहे ते अलमट्टी धरणामध्ये जातं. आणि कृष्णा नदी ज्यावेळा Sangli जिल्ह्यामधून बाहेर पडते त्यानंतर ती बेळगाव जिल्ह्यातल्या म्हणजे कर्नाटक राज्यातल्या बेळगाव जिल्ह्यातल्या चिक्कोडी तालुक्यातून वाहते आणि नंतर ती पुढे अलमट्टीला जाते. आणि चिक्कोडी तालुक्याला देखील मोठा महापुराचा फटका बसलेला आपण दृश्यांमध्ये पाहतोय. म्हणजे जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत खरं तर पाणीच पाणी पाहायला मिळतंय. ड्रोन कॅमेराद्वारे ही घेतलेली दृश्य आहेत. तिथं देखील ज्याप्रमाणे कोल्हापूर आणि Sangli त रेस्क्यू ऑपरेशन सुरू होती त्याप्रमाणे तिथं देखील एनडीआरएफ आणि इंडियन आर्मी इंडियन आर्मी देखील पोचलेली आहे रेणुका, त्यांच्यामार्फत सगळी तिथं सुटका केली जाते. मात्र चिक्कोडी तालुक्याला इतका मोठा फटका बसलाय की अनेक गावं पुराच्या पाण्याखाली गेली आहेत, तिथं देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यामुळे येडियुरप्पांनी तातडीनं निपाणी आणि चिक्कोडी तालुक्याला भेट दिली होती, आपल्याला माहिती आहे. आणि त्याचबरोबर बेळगाव शहरात देखील शहराला देखील महापुराचा फटका बसलाय. मात्र ड्रोन कॅमेरामधून आपल्याला म्हणजे महाराष्ट्रातली कृष्णा आपण अनेकदा पाहिलेली आहे, मात्र ड्रोन कॅमेरामधून ती कर्नाटकमध्ये गेल्यानंतर तिचं रौद्र रूप कसं आहे हे आपण दाखवायचा हा प्रयत्न केलेला आहे. रेणुका.
निश्चितच धन्यवाद संदीप. आपण बघतोय ड्रोनच्या नजरेतून कृष्णेचं हे रौद्र रूप आहे आणि काही वेळापूर्वी अशी देखील बातमी आली होती की काही महिलांनी ओटी भरली होती आणि कृष्णा माईला आता विनंती केली होती की तुझं हे जे तुझा जो रुद्रावतार आहे तो आता आवरता घे, आम्ही अक्षरशः थकलो आहोत आणि मोठ्या प्रमाणात पूरग्रस्तांनी इथे या कृष्णामाईची ओटी भरून तिला ही विनंती केली होती. या कृष्णामाईचं पुढचं कर्नाटकातलं हे भीषण रूप सध्या आपण बघतोय. ड्रोनच्या नजरेतून कृष्णेचं हे रौद्र रूप सध्या आपण बघतो आहोत. जसं आता संदीप सांगत होता, महाराष्ट्रात तर हाहाकार आहेच, पण त्याच पुढे जिकडे पुढे ही नदी जाऊन विस्तारते आणि त्यानंतर जेव्हा इतक्या मोठ्या प्रमाणात विसर्ग तर होतोच, पण अक्षरशः या कृष्णामाईचं हे रौद्र रूप आहे आणि जेव्हा मोठ्या प्रमाणात बचाव कार्य सुरू होतं तेव्हा कशा रीतीनं मदत केली जात होती, कशा रीतीनं तिथल्या नागरिकांपर्यंत पोहोचलं जात होतं हे या माध्यमातून कळतंय. ड्रोनच्या नजरेतून आपण फक्त अंदाज लावू शकतो की किती मोठ्या प्रमाणात इथे नुकसान झालं असेल आणि कृष्णेचं हे अक्षरशः रौद्र रूपच म्हणावं लागेल. आपण पुन्हा एकदा संदीप आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. संदीप, जसं तू मगाशी सांगत होतास की एकीकडे कृष्णेनं हाहाकार तर केलेलाच आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन कर्नाटकातलं हे तिचं अतिरौद्र रूपच म्हणायला हवं.
खूपच अतिरौद्र रूप रेणुका म्हणावं लागेल. आपल्याला माहिती आहे की कृष्णा, कोयना आणि पंचगंगा या तिन्ही नद्या आता दुथडी भरून वाहतात दुथडी भरून वाहत आहेत. खरं तर सगळ्या अनेक गावांना त्याचा फटका बसलाय. पण महत्वाचं म्हणजे ह्या सगळ्या पूर परिस्थितीमध्ये एक चर्चेचं ठिकाण होतं ते म्हणजे अलमट्टी धरण होतं आणि त्यानंतर होती कृष्णा नदी. अलमट्टी धरणामधून खरंच इतका विसर्ग चालू आहे की नाही याबाबत साशंकता होती, मात्र मुख्यमंत्र्यांनी त्याबाबतचं स्पष्टीकरण कोल्हापूरमधल्या पत्रकार परिषदेत दिलं. त्यानंतर कृष्णा नदी खरं तर संत वाहते कृष्णामाई असं म्हटलं जातं, अनेक गाण्यांमध्ये देखील तसा उल्लेख आहे. पण Sangli नंतर कृष्णा नदी कशी आहे नेमकी हे आपण ड्रोन कॅमेराच्या द्वारे बघतोय. चिक्कोडी, रायबाग, अथणी हे जे तालुके आहेत म्हणजे बेळगाव जिल्ह्यातले हे सगळे तालुके आहेत, उत्तर कर्नाटकामध्ये हे हा सगळा भाग येतो. खरं तर त्या भागामधून ही कृष्णा नदी वाहते. मात्र कोल्हापूर आणि Sangli ला जसा फटका बसलाय त्यापेक्षा मोठा फटका हा कर्नाटक राज्यातल्या या सीमा भागातल्या चिक्कोडी भागाला देखील बसलेला आहे. कारण तिथल्या त्या नदीकाठची जी सगळी गावं आहेत ती गावं अक्षरशः पाण्याखाली बुडालेली आहेत. बऱ्याचशा हजारो हेक्टर जी शेती आहे ती शेती देखील पाण्याखाली बुडालेली आहे. आपण दृश्यांमधून फक्त अंदाज फक्त लावू शकतो, कारण अशा पद्धतीची दृश्य आपण कदाचित केरळमधली बघितली असणार किंवा बघितली असणार यापूर्वी प्रेक्षकांनी किंवा दुसऱ्या देशातली वगैरे बघितली असणार, पण झाडं बुडालेली आहेत, शेती बुडालेली आहे, काही आपल्याला खरं तर खाली दिसत नाही. म्हणजे ड्रोन कॅमेरा ड्रोन कॅमेरामधून घेतल्यामुळे त्याची तीव्रता आपल्याला लक्षात येऊ शकते.
हम्म.
मात्र दुसऱ्या कॅमेऱ्यातून अशी तीव्रता लक्षात आली नसती. म्हणजे अथांग जसा समुद्र पसरलेला असतो तसं कृष्णेचं पाणी हे पात्राबाहेर येऊन म्हणजे नजर जाईल तिथपर्यंत पसरलेलं दिसतंय. आणि अशा पावसात देखील, अशा पावसात आणि अशा महापुरात देखील हे आपण दृश्यांमध्ये पाहतोय रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. खरंच दाद म्हणजे सलाम केला पाहिजे एनडीआरएफच्या जवानांना आणि इंडियन आर्मीला की सगळ्या संकटांशी सामना करत त्या ठिकाणी ही सगळी जी पथकं आहेत ही बचाव कार्य करतायत. हजारो नागरिकांची तिथून देखील सुटका करण्यात आली आहे. रेणुका, ज्या पद्धतीने कोल्हापूर आणि सांगलीत रेस्क्यू ऑपरेशन सुरू सुरू होतं किंवा आताही सुरू आहे, त्या पद्धतीने सीमा भागात देखील हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं आहे.
अगदी खरं आहे आणि हीच सांगणारी ही सगळी दृश्य आहेत. संदीप, धन्यवाद. जसं तुम्ही सांगताय की सांगलीतून जाणारी कृष्णा नदी जेव्हा पुढे चिकोडी तालुक्यातूनच अलमट्टी धरणाकडे जेव्हा जाते तेव्हा तिचं हे रौद्र रूप आता आपण बघतो. मोठ्या प्रमाणात तिथे देखील बचाव कार्य सुरू आहे. इतरही बातम्यांचा आढावा घेणार आहोत पण एका ब्रेक नंतर. पहा फक्त News18 Lokmat.